नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुमच्यापुढे भाजीवाल्या बाईची वेशभूषा घेतलेली आहे. ती मी आज सादर करीत आहे. भाजी घ्या भाजी. चित्ते सर, मिरची, मिरची, टमाटे, गाजर, गाजर घ्या की. मॅडम, थांबा की. मिरच्या घ्या की, फक्त 10 रुपये पाव आहे. जावळे सर, तुम्ही कांदे घ्या की, मी शेतातून आत्ताच तोडून आणलेले आहे. तुम्ही काय घेतात? तुम्ही आलू घ्या बरं. वैराटकर सर, आता तुम्ही काय घेसाल? तुम्ही ताजी ताजी फुलकोबी घ्या बरं.
नमस्कार, मी आहे सैनिक. आम्ही आहे म्हणून तुम्हाला शांततेने झोप येते आणि शांतता राहते. आणि तुम्हाला शांतता पण नसती, झोप पण येत नसती. एवढे बोलून. नमस्कार बालमित्रांनो, मी आहे शेतकरी. ही काळी माती, ही काळी आई आमची देवंदीच्या राखतो. तुमच्यासाठी धान्य पिकवतो. तुमच्यासाठी पोचो.
नमस्कार बालमित्रांनो, ओळखले का मला? मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी संविधान लिहिले.
नमस्कार बालमित्रांनो, ओळखलं का मला? मी शेतकरी, पेरतो तुमच्यासाठी धान्य. धन्यवाद.